आज माण तालुका शिक्षक समितीच्या वतीने प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन किरण यादव यांचा माण तालुका शिक्षक समितीच्या शाखेच्या वतीने भव्य सत्कार समारंभ पार पडला. या सत्कार समारंभ प्रसंगी राज्य नेते उदयजी शिंदे, जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, शिक्षक बँकेचे चेअरमन किरण यादव, माजी चेअरमन नवनाथ जाधव, जिल्हा माजी कोषाध्यक्ष विठ्ठल फडतरे, जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत दोरगे, जिल्हा संपर्क प्रमुख MD Dadas, मान तालुका शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष संतोष घोडके, शिक्षक समितीचे माजी उपाध्यक्ष नारायण आवळे, शिक्षक समितीचे मार्गदर्शक नेते अंकुश शिंदे आबा, मान तालुका शिक्षक समितीचे नेते राजकुमार कदम, प्रतापसिंह अडसर, शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन हनुमंतराव जगदाळे, शिक्षक बँकेचे संचालक नितीन काळे, संपर्क प्रमुख विनोद शिलवंत, कोषाध्यक्ष प्रमोद मंगरुळे, राजाराम काटकर, सुनील महामुनी, ज्ञानदेव जानकर, MB Dadas, शिक्षक समितीचे उपाध्यक्ष नवनाथ खरात, महेंद्र शिलवंत, आकाराम ओंबासे, उपाध्यक्ष बापू शिरसाट, आनंदराव घारुळे बिरादार, श्री महादेव चव्हाण, दत्तात्रय कोलवडकर, संतोष एरवाळकर, सुनीता खरात, डॉक्टर स्वाती खरात आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान तालुक्यातून मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा स्पर्धेअंतर्गत विजेत्या किरकसाल व कासारवाडी शाळा तसेच डॉक्टर स्वाती खरात यांना सन्मानित करण्यात आले.
माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी मी चेअरमन झालो, त्याबद्दल एक भव्य दिवस सत्काराचं आयोजन करण्यात आलं. माण तालुका शिक्षक समिती परिवार म्हणजे माझ्या घरचा परिवार आहे आणि हा घरातला सत्कार आज मी या ठिकाणी स्वीकारलेला आहे. सत्काराला वेळ झाला तो माझ्यामुळे झालेला आहे. मीच वेळ त्यांना खूप देऊ शकलो नाही. जिल्ह्यामध्ये सगळीकडे सत्कार चालू असल्यामुळं मी माण तालुका शिक्षक समितीला खूप लांबचा वेळ दिला आणि हा माझा घरातला सत्कार या ठिकाणी संपन्न झाला. माण तालुका शिक्षक समितीचे सन्माननीय अध्यक्ष संतोष घोडके सर, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीकांत दोरगे सर, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि संचालक MD Dadas sir, त्याच पद्धतीने मान तालुक्याचे सर्व शिक्षक बंधू भगिनी या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज 23 मार्च, खरं तर आज या क्रांतिदिनी माण तालुक्यामध्ये दहिवडी येथे माण तालुका प्राथमिक शिक्षक समिती शाखा माण तालुका यांच्या वतीनं अध्यक्ष संतोषजी घोडके सर, सरचिटणीस, सर्व तालुक्याचे पदाधिकारी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आणि जिल्ह्याच्या मार्गदर्शनानं आज आपल्या दहिवडी नंबर 1 येथे आपण जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे माजी सरचिटणीस श्रीयुत किरणजी यादव सर यांची शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आज सत्कार सन्मान आयोजित केला होता. त्याचबरोबर या शाखेच्या वतीनं, शिक्षक समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी याच्या अंतर्गत कुमारी डॉक्टर स्वाती नवनाथ खरात या विद्यार्थ्यांनी BMS पूर्ण केल्याबद्दल तिचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या अंतर्गत ज्या शाळांनी या तालुक्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक घेतला, 3 लाख, 2 लाख आणि 1 लाखाचं क्रमांकाचं बक्षीस मिळवलं, त्या शाळेचं देखील या ठिकाणी, त्यामध्ये शाळा लोधवडे, त्याचबरोबर शाळा किरकसाल आणि शाळा कासारवाडी या तिन्ही शाळेंच्या या ठिकाणी सत्कार आणि सन्मान तालुक्याच्या वतीनं करण्यात आले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.